इंजिनिअरिंगच्या अभ्यासक्रमामध्ये सर्वात कठीण समजला जाणारा मॅथमॅटिक्सचा जो पेपर असतो, मॅथमॅटिक्स वन, टू आणि थ्री, त्यातला जो मॅथमॅटिक्सचा कालचा पेपर होता, तर या पेपरच्या बाबत हा प्रकार घडल्याचं निदर्शनास आलेलं आहे. वाघोली या भागामधली Parvatibai Genba Moze college of engineering या ठिकाणचा शिक्षक प्रतीक सातव या शिक्षकानेच हा प्रकार केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. यामध्ये रात्री साधारण दोनच्या दरम्यान युनिट सहा या क्राईमच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली आणि त्या कारवाईमध्ये हा शिक्षक काही इतर विद्यार्थ्यांच्या मदतीने पेपर पूर्ण झालेल्या गठ्ठ्यांना बाहेर काढून त्यातले जे पेपर आहेत हे ज्या ज्या विद्यार्थ्यांना भीती वाटते की मी या पेपरमध्ये नापास होऊ शकतो त्याच्याकडून पंधरा ते पस्तीस हजार रुपयादरम्यान पैसे प्राप्त करून घेऊन मग नंतरहून त्याच्याकडून पेपर भरून घेऊन तो पुन्हा त्या गठ्ठ्यात टाकून युनिव्हर्सिटीच्या चेकिंगला पाठवण्याच्या प्रयत्नात असताना झालेली ती कारवाई आणि त्या गठ्ठ्यांसहित त्याला त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं होतं आणि ती कारवाई पूर्ण करण्यात आलेली. सदर प्रकाराचा गुन्हा हा वाघोली पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे आणि त्यात पुढील तपास चालू आहे. यामध्ये मुख्य आरोपी, मुख्य सूत्रधार प्रतीक सातव तसेच इतर तीन जण यामध्ये आरोपी आहेत. प्राथमिक माहिती जी प्राप्त होती आहे त्याच्याप्रमाणे पंधरा हजार ते पस्तीस हजार रुपये त्याच्या त्याच्या कुवतेप्रमाणे देऊन त्यांच्याकडून अशा पद्धतीने हा पेपर पास करून घेण्याचा गोरखधंदा चालू होता.